सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिवसभरात एक महत्त्वाच्या 2-3 घडामोडी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये चालकची लिस्ट आलेली आहे. फायनल मुंबई सीपीसाठी जे चालक पदासाठी लेखीसाठी नियुक्ती झालेली किंवा लेखीसाठी निवड झालेली जी मुलं आहेत त्यांची सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. जवळजवळ 12,000 प्लस मुलांची निवड झालेली आहे. ती एक दुसरी गोष्ट, MPSCचा वयवाढीचा विषय, जे ग्रुप बी आणि ग्रुप सीचे जे काही पेपर होते 5 जानेवारीला ते पुढे जाणार आणि त्यांना एक एक वर्षाची काहीतरी सूट दिलेली आहे. तो पण आपल्याला GR विश्लेषण करणार आहोत, कारण की त्याच्यावरती आपली मुंबई पोलीसची जी काही लेखी आहे एक दिवस आपला त्याच्यामध्ये येत होता आणि त्याच्यामध्ये पाठीमागे सुद्धा मी सांगितलं होतं की MPSCला वयवाढ ही मिळणार आहे आणि ही परीक्षा पुढे जाणार आहे. लाईव्हला सुद्धा सांगितलं होतं आणि ज्यावेळी व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा मी ह्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. सो अशा पद्धतीनं तिसरा विषय, 5 जानेवारीला जो लेखी पेपर आहे आपला जो मुंबईचा, तो पुढे जाईल का हे एक विश्लेषण बघायचं आणि इतर सर्व विश्लेषण आपल्याला आज दिवसभरात बघायचं आहे. सो पहिली गोष्ट जी आहे खूप महत्त्वाची ती म्हणजे मुंबईची जी चालकची जी लिस्ट आलेली आहे, निवड यादी जी ह्याच्यासाठी लेखीसाठी ज्यांची ज्यांची सिलेक्शन झाले त्याच्या आधी कौशल्य चाचणी होती आणि कौशल्य चाचणीतून प्राप्त झालेली किंवा पास झालेली मुलं मुली यांना पुढं लेखीसाठी क्वालिफाय केलेला आहे. त्याचा GR पूर्ण विश्लेषण बघूयात आणि मग पुढं आपल्याला स्टेप बाय स्टेप जे MPSCचा जो काही GR आहे तो GR पण विश्लेषण करायचा आहे आणि कशा पद्धतीनं पोलीस भरतीवरती या गोष्टीचा इफेक्ट होतोय हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही भेटत राहील. तर पहिला आपण GR बघूयात जो कालचा आलेला होता आणि ह्याच्या आधी वारंवार मुलांचे प्रश्न होते की सर मुंबईची चालकची अजून एक यादी लागणार का, किंवा जे कौशल्य चाचणीमध्ये पास झाले त्या मुलांची निवड यादी लागणार का की डायरेक्टली हॉल तिकीट येणार वगैरे असे प्रश्न होते. मी एक वेळ दोन वेळ ह्या गोष्टी सांगितल्यानंतर नंतर परत परत त्याच गोष्टी, म्हणजे काहीतरी गोष्टी तुमच्यापासून हे होतात, अशाच जातात, लक्षात ठेवा. त्यामुळं वेळोवेळी जे काही अपडेट येतील ते तुम्ही परफेक्ट बघा, जेणेकरून तुमच्या कोणत्याही शंका राहणार नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मागे मी सांगितलेलं होती की तुम्हाला या जे लिस्ट आहे किंवा कौशल्य चाचणीतून प्राप्त झालेली मुलं किंवा पास झालेली मुलं आहेत त्या मुलांची यादी लागणार आणि ती त्या मुलांची हॉल तिकीट येणार आणि पुढे ती पेपरला क्वालिफाय होणार. आता तारीख 20 आहे, 20 तारखेला ह्या गोष्टी आल्यात म्हणजे 100% कुठेतरी गडबड चालू आहे हे मात्र नक्की. म्हणजे लवकर लवकर पेपर होण्याचे संकेत यांनी दिलेला आहे. जर यांना पुढंच घ्यायचं असेल, जर समजा 11, 12 किंवा त्याच्या पुढे सुद्धा घ्यायची असेल एक्झाम, तर एवढ्या लवकर ही यादी लागली नसती याची नोंद घ्यायची आहे. आणि ऑलरेडी सगळ्याच गोष्टीला CP मुंबईच्या लेखी असेल किंवा कौशल्य चाचणी असेल किंवा आता ही कौशल्य चाचणीतून पास झालेली मुलं असतील मुली असतील त्यांची निवड यादी लावायला सुद्धा वेळ लागलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये पेपर होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता पहिला आपण लेखीसाठी जो GR आलेला आहे त्या GRचं पूर्ण विश्लेषण बघणार आहोत आणि त्यानंतर मग स्टेप बाय स्टेप पुढे जाणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. तर बघा, दिनांक आहे 20/12/2024 म्हणजे कालची डेट आहे. मुंबई पोलीस चालक भरती 2022-23 बद्दल विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. ठीक आहे. आता पाठीमागे जी काही तुमची पहिलं फिजिकल झाली, फिजिकल नंतर कौशल्य चाचणी झाली, कौशल्य चाचणीनंतर ही जी काही लेखीसाठी पात्र जी मुलं मुली आहेत त्यांची यादी ही आलेली आहे, त्याचं विश्लेषण आपण करत आहोत. तर मुंबई पोलीस शिपाई भरती जे काही चालक होती ती, तर मुंबई शिपाई चालक भरती 2022-23च्या पोलीस शिपाई चालक पदाच्या 917 पदांसाठी एकूण 1,01,204 पुरुष, महिला, तृतीयपंथी उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केले होते. म्हणजे पोलीस भरती 2022-23 मध्ये फक्त एका मुंबईला चालक पदासाठी टोटल 917 जागा होत्या आणि 917 जागामध्ये जवळजवळ 1,01,224 पुरुष, महिला आणि तृतीयपंथी अशा उमेदवार आहेत त्यांनी फिजिकल दिलेली होती. सदर उमेदवारांपैकी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत पात्र ठरलेल्या तसेच वाहन चालवणे कौशल्य चाचणीसाठी 1:15 प्रमाणात पात्र ठरलेल्या 19,362 उमेदवारांची यादी दिनांक त्यांनी दिलेली आहे. लक्षात ठेवा, म्हणजे जे काही मुलं होती फिजिकलमधून जी कौशल्य चाचणीसाठी प्राप्त झालेली होती त्याचा रेशो होता 1:15. हे पाठीमागं पण विश्लेषण दिलेलं आहे. आणि एकंदरीत जे काही फिजिकलमधून कौशल्य चाचणीसाठी पास झालेली मुलं होती त्यांची संख्या सुद्धा मी दिलेली होती, कारण की त्यावेळी जवळजवळ 10 दिवस ते 12 दिवस ही कौशल्य चाचणी पुढे कंटिन्यू चाललेली होती आणि त्याचं पण विश्लेषण आपल्या चॅनलनं तुमच्यापर्यंत प्रॉपर केलं होतं. तर 1,01,204 उमेदवारांपैकी जी कौशल्य चाचणीसाठी पास झालेली मुलांची संख्या होती एकंदरीत 19,362 उमेदवारांची कौशल्य चाचणीची ही जी कौशल्य चाचणी जी आहे ती स्किल टेस्ट जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि याची दिनांक 30/8/2024 व 9/9/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक 27/9/2024 ते 21/10/2024 या कालावधीत वाहन चालवणे कौशल्य चाचणी घेण्यात आलेली आहे. म्हणजे जे ज्या फिजिकलमधून पास झालेली मुलं आहेत त्यांची काय केलेलं आहे, जे काही कौशल्य चाचणी आहे वाहन चालवणे कौशल्य चाचणी जे चालक पदासाठी खूप महत्त्वाची आहे, त्याचे मार्क पकडत नाहीत पण ती एक अर्हता आहे, लक्षात ठेवा, ती पूर्ण करूनच तुम्हाला पुढे जावी लागते, ती एक स्किल टेस्ट आहे. तर अशा मुला मुलींची जी काही हे होती कौशल्य चाचणी होती ते 27/9 ते 21/10 या कालावधीत पूर्ण करण्यात आलेली आहे. हा पहिला पॅराग्राफ आहे, ह्या पहिल्या पॅराग्राफचं पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. आता दुसरा खूप महत्त्वाचा, माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाचे उपरोक्त संदर्भातील परिपत्रकाद्वारे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवणे कौशल्य चाचणी अ हलके मोटर व वाहन चालवण्याची चाचणी 25 गुण व ब जी प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी जी आहे ते 25 गुण अशा दोन चाचण्या द्याव्या लागतील. जे पाठीमागं चाचण्याचा विषय जे काही आहे त्याचा विषय ते त्यांनी सांगितलेलं आहे. तदनंतर सदर दोन्ही चाचणींमध्ये एकंदरीत किमान 40% गुण मिळवून उमेदवारास उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. सदर नियमान्वये पोलीस शिपाई चालक पदाच्या वाहन चालवणे कौशल्य चाचणी 50 गुणांपैकी 40% गुण मिळवून, म्हणजेच 20 व त्यापेक्षा जास्त गुण मिळवून वाहन चालवणे कौशल्य चाचणीत उत्तीर्ण झालेले 15,012 उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. 15,012 उमेदवार जे 20 पेक्षा जास्त मार्क घेऊन, म्हणजे 50 पैकी 20 पेक्षा जास्त मार्क घेऊन जे मुलं पात्र झालेले आहेत यांची त्यांनी संख्या सांगितलेली आहे. एकंदरीत 15,012 उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले 15,012 उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनी लेखी वेळापत्रकाबाबत लवकरच अवगत करण्यात येईल. यात एक शेवटची लाईन खूप महत्वाची आहे. वरची सगळ्या गोष्टी झाल्या की 1 लाख प्लस उमेदवारांनी फिजिकल दिलेलं होतं, 19,000 प्लस मुलांनी कौशल्य चाचणी दिलेली होती आणि त्यातली जी मुलं लेखीसाठी पात्र झाल्यात ती 15,000 प्लस मुलं ही लेखीसाठी पात्र ठरलेली आहेत. आणि त्यांची जी हे आहे पेपर आहे, लेखी परीक्षा आहे, ती लवकरात लवकर तुम्हाला वेळापत्रकासह अवगत करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. याचा विषय अशा पद्धतीने आहे की लेखी परीक्षा ही लवकरात लवकर होणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. जे कृष्ण उपाध्याय सर आहेत, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2चे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय. आता खाली त्यांनी पूर्ण संख्या दिलेली आहे की किती मुलं कसे कशी क्वालिफाय झालेत हे पण सांगितलेलं आहे आणि तिथे फिजिकल मार्क पण दिलेला आहे आणि ड्रायव्हिंग स्किल टेस्टसाठी सुद्धा जे मार्क आहेत ते सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे तुमचं सगळे मार्क दिलेले आहेत, डायरेक्टली कोणत्या पद्धतीने यादी लावलेली नाहीये, तुमच्या मार्कांसोबत तुमची यादी सुद्धा दिलेली आहे. काही मुलांचे प्रश्न चढतात की सर लगेच आम्हाला मार्क पण सांगायला नाहीत, किती मार्क होते ते पण माहित नाही, मग डायरेक्ट लिस्ट कशी लागली. याच्यामध्ये तसं काही नाही, डायरेक्टली त्यांनी टोटल सांगतोय बघा. मुंबई जे काही मुंबई पोलीस शिपाई चालक 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी दिलेली आहे. SR number दिलेला आहे, ॲप्लिकेशन नंबर तुमचा दिलेला आहे जो फॉर्म भरताना तुम्हाला मिळालेला असतो. नंतर तुमचं पूर्ण नाव दिलेलं आहे, नंतर तुमची डेट ऑफ बर्थ दिलेला आहे, नंतर जेंडर दिलेला आहे, नंतर अप्लाय कास्ट म्हणजे तुम्ही ज्या कास्टमध्ये अप्लाय केला आहे त्याची कास्ट दिलेला आहे, नंतर अप्लाय कॅटेगरी दिलेला आहे म्हणजे समांतर आरक्षण पण दिलेलं आहे आणि then तुमचे फिजिकलचं मार्क दिलेले आहेत आणि तुम्हाला ड्रायव्हिंग स्किल टेस्ट मार्क सुद्धा दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आपण एक नंबरचं बघूयात, ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे. नंतर सिकंदर इनामदार म्हणून आहे, त्याची डेट ऑफ बर्थ 24/10/1980, जेंडर मेल आहे, अप्लाइड कास्ट आहे OBC आणि अप्लाय कॅटेगरी आहे समांतर आरक्षण, हे एक्स सर्व्हिसमॅन आहेत, लक्षात ठेवा. फिजिकल मार्क आहेत 41 आणि ड्रायव्हिंग स्किल टेस्टसाठी मार्क आहेत 48. सो अशा पद्धतीने सगळ्या मुलांची यादी, त्याच्यामध्ये मुलं, मुली आणि ट्रान्सजेंडर जे आहेत त्यांची सुद्धा लिस्ट याच्यामध्ये दिलेली आहेत. एकंदरीत शेवटी नंबर आपण बघूयात किती नंबरचा शेवट आहे. जवळजवळ 15,012 मुलं जी आहेत ही लेखीसाठी क्वालिफाय झालेली आहेत. आता 15,012 नंबर आहे शिल्पा गोविंद सावने, अशा पद्धतीनं 17/5/1992, फिमेल आहे, SC कॅटेगरीमधील आहे, फिमेल रिझर्वेशन आहे तिचं. तिला फिजिकलला मार्क आहेत 35 आणि तिला ड्रायव्हिंग स्किल टेस्टला मार्क आहेत 23. अशा पद्धतीनं शेवटची जी मुलगी आहे त्याची सुद्धा आपण मार्क सांगितलेले आहेत. सो एकंदरीत 15,012 मुलींची जी स्किल टेस्ट आहे, स्किल टेस्टमधून निवड झालेली आहे लेखीसाठी आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये यांची सुद्धा जी काही लेखी परीक्षा आहे ती लवकरात लवकर होईल असे संकेत दिसत आहेत. आता हा झाला पूर्ण GR विश्लेषण. काल रात्री की एकंदरीत किती मुलं आलती किंवा मुलांच्या मनामध्ये एक भीती होती वारंवार की सर जी कौशल्य चाचणी झालेली आहे ते कौशल्य चाचणीमधून मुलं पात्र झालेले आहेत हे कसे करणार, डायरेक्टली हॉल तिकीट येणार वगैरे वगैरे असे सगळ्यांचे प्रश्न होते. सो पहिला एकास 15 ह्या रेशोनुसार तुमची स्किल टेस्ट घेतली जाते. Then पुढे पात्र झालेली मुलं त्यांचं सुद्धा प्रमाण आहे, त्या प्रमाणानुसार जवळजवळ 15,012 मुलं ही जी आहेत, मुलं मुली आणि ट्रान्सजेंडर यांची सुद्धा निवड ही जी काही लेखी परीक्षा आहे याच्यासाठी केलेली आहे. एकंदरीत 1 लाख प्लस मुलांनी ही फिजिकल जे होती ती दिलेली होती आणि त्याच पद्धतीनं ड्रायव्हिंग स्किल टेस्ट जे आहे त्यासाठी जवळजवळ 19,000 प्लस मुलांची ही पास झालेली होती. आणि त्या स्किल टेस्टमधून जी काही ती अर्हता चाचणी लक्षात ठेवा, ती काय त्याला मार्क पकडत नाहीत किंवा ओव्हरऑल टोटलला तुमचे मार्क पकडत नाहीत, पण तुम्हाला चांगले मार्क पाडावे लागतात स्किल टेस्टमध्ये. मगापासून सांगितले की हलके वाहन किंवा जड वाहन आहे ते चालवून दाखवावं लागतात आणि 20 पैकी ज्यांना चांगले मार्क पडलेत त्याच्यामध्ये परत मार्क पकडून त्यांची निवड यादी ही लेखी परीक्षेसाठी केली जाते. आणि त्याच पद्धतीने आता 15,012 उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी ही निवड करण्यात आलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत मुलांचे प्रश्न होते की सर प्लीज GR विश्लेषण करा. तर चालकचं आपण पूर्णपणे GR विश्लेषण केलेलं आहे, किती मुलं होती, कशी होती, कुठून सुरुवात झाली होती, नंतर एकास 15, एकास 10 आणि मग निवड यादी आणि किती निवड झालेले आहेत आणि यांची लेखी परीक्षेबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून दिलेली आहे आणि अजून सुद्धा आपण परत एकदा हा व्हिडिओ झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर परत एकदा आपला व्हिडिओ किंवा जी PDF आहे डिपार्टमेंटकडून आलेली चालक पदासाठी लेखीसाठी पात्र झालेली ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतो. एक काम करा सर्वांनी, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचे लिंक आहेत 2-3, त्या सगळ्या जॉईन करून घ्या. त्या सगळ्या ग्रुपवरती आपल्याला PDF परिपत्रक, आदेश असतील किंवा बिनतारी संदेश असेल किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिल्या जातात. आणि तिथं पटकन या तुम्ही, त्या पद्धतीने तुम्हाला तिथं सेंड केलं जाईल. त्याच पद्धतीनं पुढच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की MPSCला एक एक वर्ष फक्त वयवाढ दिले, याचा पोलीस भरतीवरती काय फरक पडणार, पोलीस भरतीला वयवाढ होणार का आणि झाला तर किती वर्ष होईल, आणि त्याच पद्धतीनं 5 जानेवारीला पोलीस भरती ही लेखी परीक्षा होईल का, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला स्टेप बाय स्टेप पुढे बघायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे चालकला ज्यांची ज्यांची निवड झाल्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थी, मुलं मुली आणि ट्रान्सजेंडर यांना लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. एक लक्षात ठेवा, काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. अशाच पद्धतीने बॅट्समनचा एक विषय थोड्याच दिवसामध्ये, या 3-4 दिवसामध्ये बॅट्समनचा सुद्धा विषय होऊन जाणार आहे. बॅट्समनचे जे काही अर्हतामधून पात्र झालेली मुलं आहेत त्यांची सुद्धा लिस्ट येईल आणि अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी पुढे पटापट चालू होतील आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही लेखी परीक्षा सुद्धा होऊन जाईल. आता चालक पदासाठी जो का अधिनियम आहे त्याचा सुद्धा स्पेशल फास्टॅग बॅच आहे मुंबईची जी आपण चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये चालक असेल, त्याच पद्धतीने कॉन्स्टेबल असेल, कारागृहवाले असतील आणि बॅट्समनवाले असतील, याच्यासाठी खूप महत्त्वाची बॅच क्विज बॅच आहे. 99 रुपयाला फक्त एकच टाइम 99 रुपये भरायचे आणि तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट प्रश्न असतील, आतापर्यंत 700 प्रश्न झालेले आहेत, अजून आपण 2,500 तुमचे पेपर होईपर्यंत 2,500 प्रश्न आपण पूर्ण करणार आहोत. आणि यापैकी एक 20 जरी प्रश्न आले, 20-25, तर तुमची सीट बसली म्हणून समजायला लक्षात ठेवायचं. त्यामुळं चालकवाल्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची बॅच असणार आहे की ज्याच्यामध्ये तुमचं जे काय RTOचे चिन्ह आहेत किंवा तुमचा जो मोटर वाहन अधिनियम जो आहे त्याच्यावरती सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रश्न टाकणार आहे, जेणेकरून परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते अतिशय महत्त्वाचे असतील. तर ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायचे त्यांना त्यांना विनंती करतोय, मग कुठल्याही घटकासाठी असू दे, मग ते शिपाई असू दे, चालक असू दे, बॅट्समन असू दे, कारागृह असू दे, त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती ज्याच्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. आजच्या आज मेसेज करा, म्हणजे तुम्हाला लगेचच पटकन सगळे PDF पाठीमागे झालेले सगळे क्वेश्चन लिखित स्वरूपात PDF स्वरूपात भेटून जातील. आणि इथून पुढचे जे सगळे जे प्रश्न आहेत सरळ सेवेसारखे की कम्प्युटरच्या स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय, 4 प्रश्न असतात आणि आपल्याला टच करायचं आणि उत्तर बरोबर घ्यायचं, अशा पद्धतीने तुमचं रिव्हिजन होईल, तुम्हाला पाठांतर होईल आणि ह्या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला पेपरला होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जेवढं करता येईल तेवढं आपली बॅच तुमच्यापर्यंत करणार आहे. आणि चालकला निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. लवकरात लवकर वर्दीवर या, तुम्हाला आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आणि याच्या पुढचा व्हिडिओ तो असणार आहे तो म्हणजे जो मगापासून सांगितलं की MPSCची वयवाढ पोलीस भरतीवर काय इफेक्ट पडणार आणि त्यानंतर 5 जानेवारीचा पेपरचं काय होईल याचं संपूर्ण विश्लेषण बघायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करायचं आहे. सो मी इथंच थांबतोय, धन्यवाद.